हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत खमंग आणि कुरकुरीत कोथिंबीर वड्या. या कोथिंबीर वड्या तयार करताना आज आपण बेसन पीठ न वापरता भिजत घातलेली हरभऱ्याची डाळ वापरणार आहोत. या कोथिंबीर वड्या बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत आणि मऊ अशा तयार होतात. इथं मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही डाळ आपल्याला पाण्यामध्ये 2 ते 3 तास भिजत घालायची आहे. या ठिकाणी मी कोथिंबीरीची एक जुडी घेतलेली आहे. कोथिंबीर पाण्याने स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहे. 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत घातल्यानंतर या हरभरा डाळीतील पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपण काढून घेऊ. यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं आहे. त्यानंतर 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, आलं, अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. आता ही डाळ आपण मिक्सरला वाटून घेऊ. डाळ एकदम बारीक न वाटता हलकीशी रवाळ वाटायची आहे. आता ही वाटून घेतलेली डाळ आपण काढून घेऊ. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. लाल तिखट, तिखटही आपल्या आवडीप्रमाणे टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. 1 चमचा तीळ. आता हे सर्व या बारीक चिरलेल्या कोथिंबीरीमध्ये आपण मिक्स करून घेऊ. आता हे मिक्स केलेलं पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे.
यामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं, त्यामुळे वड्या छान खुसखुशीत होतात. हे मिश्रण वाफवण्यासाठी या ठिकाणी मी ढोकळ्याची प्लेट घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही कुकरचं भांडं किंवा एखादं ताटही वापरू शकता. आता या प्लेटला तेल लावून घेऊ. तेल लावल्यानंतर या प्लेटमध्ये आपल्याला हे पीठ असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता यावर तीळ टाकायचे आहेत. आता हे पीठ वाफवण्यासाठी मी इथं इडली पात्र घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी टाकून त्यावर आपण हे प्लेट ठेवून घेऊ. 15 मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनिटानंतर ही प्लेट बाहेर काढायची आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण याच्या वड्या तयार करायच्या आहेत. कट केल्यानंतर या वड्या आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ.
पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. वड्या तळण्यासाठी गॅसवर इथं मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर या वड्या आपण तळून घेऊ. मंद आचेवर लालसर रंग येईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या आहेत. आता या वड्या आपण बाहेर काढू. या ठिकाणी आपल्या खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत.